हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला शुभेच्छा जरा उशिरा पोचत आहेत, कारण व्हिडिओ यायला जरा उशीर झालेला आहे. तर इथे मी सुरुवातीला अगोदर आपले शेंगदाणे जे आहेत ना ते मस्त छान साल तडकेपर्यंत भाजून घेतलेले होते आणि त्यानंतर तीळ भाजून घेत आहे. छान असं चटचट उडेपर्यंत मस्त तीळ असं भाजून घेतलेलं आहे आणि तीळ थंड होईपर्यंत इकडे त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि ज्या मापामध्ये मी तीळ घेतलेलं होतं त्याच मापामध्ये मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे तेवढाच गूळ घेतलेला आहे. आणि तुपामध्ये आता हा बारीक चिरलेला गूळ छान व्यवस्थित असा परतवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अगदी दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि हा गूळ चिक्कीचा गूळ नाही आहे, नॉर्मल आपण डेली जो वापरतो घरामध्ये काही गोडाचे पदार्थ करण्यासाठी तोच गूळ आहे. मी चिक्कीच्या गुळाचे लाडू नाही बनवत, आपला साधा गूळ असतो ना त्याचेच बनवते, कारण बऱ्याच वेळेला ना चिक्कीच्या गुळाचे लाडू खूप जास्त कडक होऊन जातात आणि त्यामुळे मला तसे लाडू काही आवडत नाही. तर आपले हे साध्या गुळाचेच लाडू एकदम छान आणि मस्त होतात. म्हणजे ज्याची त्याची आवड आहे, शेवटी कोणाकोणाला खूप जास्त कडक असे तिळगुळचे लाडू हे आवडतात, पण मला अशाच पद्धतीने आवडतात, म्हणून मी आपला साधा गुळातले असे लाडू बनवत असते. मस्त छान तुपामध्ये आपला गूळ जो आहे ना तो विरघडलेला आहे आणि अशा पद्धतीने जोपर्यंत त्याला चांगला फेस येत नाही वरती तोपर्यंत मिक्स करत राहायचं. आता रंगही छान बदललेला आहे गुळाचा आणि वरती फेस आलेला आहे. वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि एकदा चेक करून बघायचं त्याच्यामध्ये गूळ टाकून की छान अशी गोडी आपली तयार झाली ना की आपला पाक जो आहे परफेक्ट तयार झालेला आहे गुळाचा असं समजावं. तर छान मस्त पाण्यामध्ये गोडी तयार झालेली होती. त्यानंतर आपण भाजून घेतलेलं तीळ याच्यात घातलेलं आहे आणि जे शेंगदाणे होते ना त्याची साल काढून घेतली. थोडंसं नॉर्मल मिक्सरमध्ये मी पल्स मोडवर फिरवून घेतलेले होते शेंगदाणे, त्याचं कूट घातलेलं आहे किंवा हाताने आपण त्यांची साल काढून असे दोन दोन हे करून घेतले तरी भाग करून घेतले तरीही चालतं, पण मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलेलं होतं. छान व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे अगदी परफेक्ट सेम मापामध्ये जर आपण तीळ आणि गूळ घेतलेलं राहिलं तर मग छान होतात. आता अशा पद्धतीने ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ज्या मापाचे मला आपले लाडू बनवायचे आहेत त्याच मापाचं मी व्यवस्थित असं हे मिश्रण ताटामध्ये काढून घेणार आहे.
कारण हे मिश्रण गरम गरम असेपर्यंतच लाडू त्याचे छान वळता येतात. तर जे उरलेलं होतं ना त्याच्यावरती मी झाकण ठेवून दिलं, दुसरा ताट त्याच्यावरती झाकून आणि याचे ना हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि अशा पद्धतीने मस्त असे लाडू वळून घेणार आहे. अगदी पटापट आणि भरभर असे लाडू वळले जातात, हाताला चटकाही लागत नाही तूप लावलेलं असल्यामुळे. आणि अशा पद्धतीने जर आपण चमच्याच्या साहाय्याने ज्या साईजमध्ये आपल्याला लाडू बनवायचे आहेत ते साईजमध्ये जर मिश्रण टाकून घेतलं तर ते थोडंफार थंडही होऊन जातं आणि लाडूही आपले व्यवस्थित छान वळता येतात, अगदी पटापट होऊन जातात. आणि रात्री मी हे लाडू वळवायला घेतलेले होते, कारण संक्रांतीच्या दिवशी म्हटलं खूप जास्त घाई वगैरे होऊन जाईल, त्यामुळे मग मी एक दिवस अगोदर बनवलेले होते. अशा पद्धतीने सगळे लाडू माझे इथे बनवून झालेले होते. बघू शकता तुम्ही किती मस्त छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर चिक्कीच्या गुळाचे लाडू नको असतील, साध्याच गुळाचे हवे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकतात. म्हणजे अगदी म्हातारे माणसंही आवडीने खातील किंवा चिक्कीच्या गुळाचे लाडू वयस्कर माणसांकडूनही खाल्ले जात नाही. माझ्या इथं तर तसं काही नाही आहे, आम्हीच आहोत, पण मला साध्याच गुळाचे लाडू आवडतात म्हणून मी अशा पद्धतीने मस्त छान असे तीळ आणि गुळाचे लाडू बनवलेले होते. त्यानंतर हा आपला दुसरा दिवस म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस. तर दुसऱ्या दिवशी मस्त छान असं सकाळी मकर संक्रांत होती आणि सुरुवात जी आहे ती आपल्या देवघरापासून केलेली होती व्हिडिओला. तर देवघर आज संपूर्ण देव क्लीन करून घ्यायचे होते, त्यामुळे आधी म्हटलं सुरुवातीला देव काढून घेते आणि संपूर्ण देवघर मस्त छान असं क्लीन करून घेते. तर इथे सगळे देव आधी ताटामध्ये काढून घेत आहे आणि मग व्यवस्थित छान असे क्लीन करून घेणार आहे. सणवार म्हटलं म्हणजे त्या दिवशी स्वयंपाकाचा वेगळा आपला आणि बरंचसं काय काय कामं जे आहेत ते आपली असतातच, पण त्यातल्या त्यात जे काही देवांचंही आहे तेही करणं योग्यच आहे. म्हणून सकाळी कामांना जरा लवकर सुरुवात त्या दिवशी आपल्याला करावी लागते, जेणेकरून सगळं वेळेवर व्हावं आपलं आणि देवांचंही व्यवस्थित व्हावं, स्वयंपाकाचं वगैरे बरंचसं काही. आमच्या इकडे आमच्या इथे संक्रांतीला खास काही दुसरं नसतं, म्हणजे भोगीलाही नसतं किंवा भोगीची जी काही आपण मिक्स भाजी वगैरे ते जे बनवतो ना तसला प्रकार काहीच नसतो आमच्या इकडे खानदेशामध्ये. तुम्ही जर तिकडचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल. पण मग पुरणपोळीचा स्वयंपाक तेवढा असतो की श्राद्ध वगैरे घातलं जातं, तर ते तर स्वयंपाकाचं तेवढं मात्र मी प्रत्येक सणाला जे काही बनवतात तेवढं बनवते, कारण घरात सगळे आवडीने गोड वगैरे खातात, त्यामुळे तर तेवढं मात्र मी करत असते. तर चला ताईंनो, सगळे देव जे आहेत ना ते सुरुवातीला घासून घेतलेले आहे. पुरण एका साईडला मी गॅसवरती शिजवायला ठेवलेलं होतं आणि तोपर्यंत इथं देव क्लीन करून घ्यायचं काम माझं चालू होतं. संपूर्ण देव मस्त छान असे उजळवून घेतलेले होते, क्लीन करून घेतलेले होते.
तर देव उजळवून झाल्यानंतर मग मी दीदीला सांगितलेलं होतं की देवघर सगळं लावून देव सगळे जागेवरती व्यवस्थित अशी मांडणी देवांची करून घे. आणि मग तिने तेवढं काम केलेलं होतं की देवांची मांडणी वगैरे केली. सुट्टीच्या दिवशी तुम्हाला सांगितलंच की करते सगळं आवडीने, एवढं तेवढं छोटी मोठी कामं आपण लावत असली तर करू शकतात. संपूर्ण पूजेची मांडणी तिने केलेली होती, फुलं वगैरे सगळं काही देवांना इथे वाहिलेलं आहे आणि मस्त छान अशी पूजा झालेली होती. त्यानंतर मग इकडे तोपर्यंत माझं पुरण जे आहे ते डाळ शिजवायला टाकलेली होती मी, ती शिजून झालेली होती. आणि मसालाही मी कांदा खोबरं असं वाटण तयार करून घेतलेलं होतं, भाजून घेतल्यानंतर तेही तयार झालेलं होतं. डाळ शिजल्यानंतर मग तिला आता याच्यामध्ये चाळणीमध्ये पाणी नितरवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आता एका साईडला आपली रशी जी आहे ती होऊन जाईल, म्हणजे कटाची आमटी म्हणतात बरेच जण, तर ती त्याच्यासाठी कांदा खोबरं लसूण वगैरे याचं वाटण मी तयार करून घेतलेलं होतं. आणि जो मसाला बनवून घेतलेला होता ना तो आता याच्यात परतवून घेणार आहे तेलामध्ये. तर आमच्या इकडे संक्रांतीला आता बरेच जण इकडच्या साईडला ना मंदिरात जाऊन म्हणजे सुगड पूजून घेणं किंवा वौसा वगैरे जे काही आपण त्याला म्हणतो, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असतेच, पण आमच्या इकडे तसं काही नसतं. पण मी जेव्हा आधीच्या घरी तिकडे राहायची ना, तिकडे माझ्या मैत्रिणी वगैरे जायच्या, तर त्यांच्यासोबत मग मी मंदिरामध्ये जात होती. तर तिकडे मी ते बघितलेलं आहे की सुगड पूजन वगैरे, ऊस वगैरे बोरं जे काही आणलेलं असतं ते एकमेकांना ओटीमध्ये देऊन ते तशी पूजा करतात. पण आमच्या इकडे तो प्रकार नाही आहे, त्यामुळे तसली पूजा काही आमच्या इथं होत नाही. फक्त एवढंच आहे की हे सगळं बनवून त्या दिवशी आपल्या पित्रांना घास वगैरे टाकला जातो किंवा सुवासिनींचा घास जो आहे तो केला जातो. तर मसाला छान परतवून झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत ठेवलेला आहे मी. आणि डाळ पण छान पाणी नितरून झालेलं होतं, त्याच्यातलं गूळ आधीच बारीक चिरून घेतलेला होता तो याच्यात घातलेला आहे. थोडंसं नॉर्मल मीठ घातलेलं आहे. पुरणामध्ये ना मीठ घालताना अगदी कमीच घालायचं, कारण जास्त मीठ पडल्यामुळे ना पुरी जरा आपली वातड होते. तर कमी मीठ घातल्यामुळे छान मऊसूत आपली पुरणपोळी जी आहे ती बनते, त्यामुळे थोडं नॉर्मल मीठ घातलेलं आहे. दुसरीकडे रशीही तयार झालेली होती, पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये पुरणाचं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि शिजण्यासाठी आता ठेवून दिलेलं आहे. पुरण ना जे आपलं पावभाजीचं स्मॅश करायचं स्मॅशर आहे ना, त्याच्याने मी अशा पद्धतीने स्मॅश करून घेते. म्हणजे ज्यावेळेस आपण चाळणीने पुरण चाळ करून घेतो ना बारीक, त्यावेळेस जरा आपल्याला सोपं पडतं, कारण डाळ पूर्णपणे अशी स्मॅश होऊन गेलेली असते ना आणि गूळही व्यवस्थित छान असा मिक्स होऊन गेलेला असतो. पटकन झटपट असं पुरण जे आहे ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता एका साईडला काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि त्याच याच्यामध्ये थोडीशी हळद, नॉर्मल मीठ घातलेलं आहे, थोडी साखर घातली आहे आणि तेल घातलेलं आहे. आणि आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ, मैदा वगैरे मी वापरत नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरूनच पुरणपोळी जी आहे ती बनवत असते. अशा पद्धतीने कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. आता मुरण्यासाठी तिला दहा ते पंधरा मिनटं ठेवून देते, तोपर्यंत दुसरी कामं आपली जी काही बरीचशी भांडी वगैरे खूप जास्त निघतात ज्यावेळेस आपण पुरणाचा स्वयंपाक करतो तेव्हा. तर लगोलग जर आपण पटापट किचन क्लीन करत राहिलं तर तेवढाच जेवणानंतरचा पसारा जो आहे तो आपला कमी होतो, म्हणून ते आवरून घेतलं. तोपर्यंत कणिक छान अशी मुरलेली होती आणि आता पुरणपोळ्या लाटायला सुरुवात केलेली आहे. रशीही तयार झालेलीच आहे, तुम्ही बघितली. आणि एक चाळीची पुरणपोळी तुम्ही माझी बऱ्याच वेळेला बघतात, पाहुणे वगैरे आले तरीही माझ्याकडे पुरणच असतं किंवा बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत पुरणपोळी जी आहे ती शेअर करतच असते. आता भरभर इथे पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. एक चाळीची पुरणपोळी लाटून घेतल्यामुळे काठ वगैरे जे आहेत ना ते व्यवस्थित छान होतात आणि पुरण पुरणपोळीमध्ये सगळीकडे मस्त छान असं पसरलेलं असतं. त्यामुळे मला जास्त करून एक चाळीची पुरणपोळीच लाटायला आवडते. तर तेल किंवा तूप लावून आपण पुरणपोळी जी आहे ती शेकून घ्यायची. मी तूप लावून शेकून घेत आहे. मस्त छान असं तूप लावून घेतलेलं आहे. गरमागरम पुरणपोळी इथे आपली बनणार आहे. मस्त छान फुगते. एक चाळीची पुरणपोळी जर केली ना तर सगळ्या बाजूने व्यवस्थित छान टम्म अशी पुरणपोळी आपली फुगली जाते. आणि दोन साईड करून मध्ये जर पुरण भरलेलं असलं तशी पुरणपोळी जर आपण केली तर मात्र काठ जे आहेत ना ते एकामेकाला चिपकलेले असल्यामुळे पुरणपोळी काठांमध्ये व्यवस्थित छान अशी मिक्स होत नाही. एवढाच फरक असतो की काठ जरा जाड राहून जातात त्याचे. आणि अशा पद्धतीने मस्त छान अशी एकसारखी पुरणपोळी आपली तयार होत असते. बघू शकतात तुम्ही की मस्त छान पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. गरमागरम पुरणपोळ्या आणि सगळं जेवण इथे रेडी झालेलं होतं. सुरुवातीला अगोदर देवांना नैवेद्य दाखवला आणि मग सगळ्यांनी मस्त छान असं संक्रांतीच्या दिवसाचं जेवण आम्ही केलेलं होतं. चला ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी.